केलेले आहेत. मराठवाड्याचं औद्योगिकरण व्हावं म्हणून 1972 साली परीक्षांवर बहिष्कार घालून आम्ही जेल भोगलेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्याला जायकवाडीचं पाणी मिळावं, टेल एंडपर्यंत पाणी मिळावं म्हणून परभणीमधल्या 208 गावांमध्ये जाऊन मिटिंग घेऊन परभणीला पण मोर्चा काढलेला आहे. त्याचबरोबर जायकवाडीच्या धरणग्रस्तांना मदत व्हावी म्हणून देखील जे काही आंदोलनं झाली त्याच्यामध्ये पण आम्ही सहभाग घेतलेला आहे. सगळे व्यवस्थेचे समर्थक हे कम्युनिस्टांना शिव्या देण्यामध्ये, त्यांना बदनाम करण्यामध्ये पुढे असतात. उदाहरणार्थ कम्युनिस्ट लोकशाही विरोधी आहेत, कम्युनिस्ट हुकुमशाहीला पाठिंबा देतात, कम्युनिस्ट खाजगी संपत्तीच्या विरोधात आहेत, कम्युनिस्टांना फक्त समाजवाद दिसतो बाकी काही दिसत नाही, असे प्रकारचे अनेक प्रवाद आणि चुकीचे प्रमाद हे लोकांमध्ये पसरवण्यासाठी भांडवलशाही आणि भांडवलशाहीचे समर्थक काम करतात. आपले
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय ताटे, Lord Marathwada चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर कांगो सर. त्यांना नुकताच पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, आज तुम्हाला पुरस्कार जाहीर झाला?
गोविंदभाई यांचं मराठवाड्याच्या विकासामध्ये, स्वातंत्र्य चळवळीमध्ये अभूतपूर्व असं स्थान आहे आणि त्यांच्याबरोबर मला अनेक चळवळीत भाग घेता आला आणि त्यांच्या नावाचा पुरस्कार आज मिळाला याचा अतिशय आनंद होतो. आणि म्हणून SRTच्या लोक ज्यांनी मला हा पुरस्कार दिला त्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे. गोविंदभाई आणि मराठवाड्याचा विकास यांचं नातं न तुटणार आहे आणि मराठवाड्याच्या विकासासाठी सर्व लोकांना बरोबर घेऊन गोविंदभाईंनी काम केलेलं आहे आणि सर्वांना बरोबर घेऊन पुढे जायला पाहिजे याच्या संदर्भात गोविंदभाईंनी आम्हाला शिक्षण दिलेलं आहे, शिकवण दिलेली आहे. मनुष्य केंद्रित विकास ही संकल्पना राबवण्याची गरज आजच्या काळात गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी आपल्या चॅनलला विनंती करणार आहे की मराठवाड्याचा विकास ही संकल्पना मागे पडू नये यासाठी आपण प्रयत्न करावे आणि कार्यकर्त्यांनी गोविंदभाईंचा आठवण ठेवून मराठवाड्याच्या विकासासंबंधी मराठवाड्याचा अनुशेष पूर्ण व्हावा म्हणून आग्रह धरला पाहिजे असं माझं आग्रहाचं म्हणणं आहे.
मराठवाडा आता 8 जिल्ह्याचा होता, 10 जिल्ह्याचा होतो आहे. मराठवाड्याचा जो अनुशेष आहे तो दरवेळेस म्हणजे बॅकलॉगमध्येच आहे. मराठवाड्याचा पाणी प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, कामगारांच्या प्रश्नासाठी तुम्ही लढा दिलेला आहे. तर मराठवाड्याचा विकास होण्यासाठी काय करण्याची आवश्यकता?
असं मराठवाड्याच्या विकासासाठी अनेक प्रश्नांवर आम्ही संघर्ष केलेले आहेत. मराठवाड्याचं औद्योगिकरण व्हावं म्हणून 1972 साली परीक्षांवर बहिष्कार घालून आम्ही जेल भोगलेला आहे. त्याचबरोबर मराठवाड्याला जायकवाडीचं पाणी मिळावं, टेल एंडपर्यंत पाणी मिळावं म्हणून परभणीमधल्या 208 गावांमध्ये जाऊन मिटिंग घेऊन परभणीला पण मोर्चा काढलेला आहे. त्याचबरोबर जायकवाडीच्या धरणग्रस्तांना मदत व्हावी म्हणून देखील जे काही आंदोलनं झाली त्याच्यामध्ये पण आम्ही सहभाग घेतलेला आहे. तेव्हा मराठवाड्याचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. दुर्दैवाने आज जिल्हावाईज विकासाच्या संकल्पना पुढे आल्यामुळे मराठवाड्याचा विकास ही संकल्पना मागे पडती आहे. मराठवाडा हा हैदराबादी निजामाच्या सरंजामदारी काळात असल्यामुळे मागासलेला राहिलेला आहे आणि आजही विकासाच्या संदर्भामध्ये मराठवाड्याला योग्य न्याय मिळत नाही अशी भूमिका असल्यामुळे मला असं वाटतं की मराठवाड्यातल्या लोकप्रतिनिधींनी आणि लोकांनी दबाव आणून सरकारला मराठवाड्याच्या विकासासाठी भाग पाडलं पाहिजे.
निश्चितच आज आपण बघतो आहे की कॉम्रेड हे जर कोणत्या देशात नाव काढलं तर फक्त भालचंद्र कांगो हेच नाव आम्हाला आठवतं.
कॉम्रेड म्हणलं तर, पण आज कॉम्रेड ही जी संकल्पना आहे किंवा हे जे विषय आहे हे कुठेतरी दिसत नाही, याचं कारण काय असू शकतं?
नाही, असं आहे, कॉम्रेड म्हणजे कम्युनिस्ट पक्षाला मानणारे लोकांची संकल्पना. हे लोक काही कमी आहेत असं मला वाटत नाही. आजही कम्युनिस्ट म्हणून स्वतःला म्हणवणारे लक्षावधी लोक भारतात आहेत, जगात आहेत. प्रश्न हा वर्गीय समानतेचा आणि सगळ्या लोकांचा समग्र विकासाचा आहे. हे कसं साधायचं याच्यासाठी कम्युनिस्ट चळवळीतल्या लोकांनी विचार केला पाहिजे आणि जनतेला बरोबर घेतल्याशिवाय विकास होऊ शकत नाही याचं भान ठेवून पुढे गेलं पाहिजे.
आज अनेक लाखो तरुण असतील, ते आपल्या विचारसरणीशी काम करता आहे, त्यांना जॉईन करायचं आहे, परंतु कॉम्रेड म्हणजे की आपल्या चळवळीत कसं जॉईन करायचं याचा कुठलंही त्यांना माहिती नाहीये, तर काय सांगाल तरुणांना तुम्ही सोबत घेणार आहे?
असं आहे, तरुणांनी लोकचळवळीमध्ये जर तरुण आले तर आमच्याशी जोडले जातात. चळवळीपासून जर तरुण लांब गेले तर आमच्यापासून पण लांब जातात. आणि चळवळ आणि कम्युनिस्ट ह्यांचा फार जवळचा संबंध आहे. रस्त्यावरच्या चळवळी कम्युनिस्टांनीच केल्या आहेत आणि कम्युनिस्टांनीच कराव्यात असं लोक म्हणतात. आणि म्हणून चळवळीमध्ये जर तरुण राहिला तर तो आमच्याशी जोडला जाईल, त्याची जास्त काही काळजी करण्याचं कारण आहे असं मला वाटत नाही.
निश्चितच आता आपण बोलता बोलता म्हणाले होते की पंतप्रधान म्हणतात की कम्युनिस्ट हे नक्षल आहेत, असं बऱ्याच गोष्टी बोलतायत, तर याविषयी कुठेतरी निगेटिव्हिटी येते आहे असं वाटत नाही का?
असं आहे, कम्युनिस्ट हे व्यवस्थेच्या विरुद्ध असल्यामुळे व्यवस्था ज्यांना फायदा घेते ते सगळे व्यवस्थेचे समर्थक हे कम्युनिस्टांना शिव्या देण्यामध्ये, त्यांना बदनाम करण्यामध्ये पुढे असतात. उदाहरणार्थ कम्युनिस्ट लोकशाही विरोधी आहेत, कम्युनिस्ट हुकुमशाहीला पाठिंबा देतात, कम्युनिस्ट खाजगी संपत्तीच्या विरोधात आहेत, कम्युनिस्टांना फक्त समाजवाद दिसतो, बाकी काही दिसत नाही, असे प्रकारचे अनेक प्रवाद आणि चुकीचे प्रमाद हे लोकांमध्ये पसरवण्यासाठी भांडवलशाही आणि भांडवलशाहीचे समर्थक काम करतात. आपले पंतप्रधान हे तर त्याचे अर्क आहेत आणि त्यामुळे पंतप्रधानांना जळी काळी कम्युनिस्टच दिसतात याचं मला काही आश्चर्य वाटत नाही. परंतु त्याचबरोबर हे पण एक सत्य आहे की व्यवस्थेचे समर्थक असलेले पंतप्रधान आणि त्यांच्या मागचा पक्ष आणि संघटना यांचे जर खरे विरोधक असतील तर व्यवस्था बदलू पाहणारे कम्युनिस्ट हेच त्यांचे खरे विरोधक आहेत, हे पण सत्य आपण लक्षात घेतलं पाहिजे.
आता तुम्ही दिल्लीला होतात, दिल्लीला शेतकऱ्यांचं आंदोलन हे खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे, शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील असं वाटतं?
असं आहे, दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आजपर्यंत प्रभाव दिसत नाही. त्याचं कारण शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्ली शहरात येऊ नये याबद्दल हे सरकार अत्यंत जागरूक आहे आणि त्यामुळे ते सीमेवरच रोखलं गेलेलं आहे आंदोलन. आणि दुसरीकडे जगामध्ये सगळीकडे शेतकरी विरुद्ध मल्टीनॅशनल कंपन्या असा संघर्ष चालू आहे आणि जगामधली सगळी सरकार ही बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या बाजूची असल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न थातुरमातुर पद्धतीने सोडवण्याकडे त्यांचं लक्ष आहे. मूलभूत उपाय करून शेतकऱ्यांचं रक्षण केलं पाहिजे, शेतकऱ्यांचं आणि शेतजमिनीचं रक्षण केलं पाहिजे अशी संकल्पना नाही आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की शेतकऱ्यांचे संघर्ष सरकार कोणाचं जरी आलं तरी चालूच राहणार आहे.
एक शेवटचा प्रश्न. आज तुम्ही निवडणूक लढवली होती विधान परिषदेला, आम्ही स्वतः म्हणजे बघितलं तुम्हाला जवळून, नगर परिषदेची लढली. कुठेतरी कम्युनिस्टांना जनता स्वीकार करत नाही का असं वाटतं का? कारण कामगारांसाठी तुम्ही खूप काम केलेलं आहे, कामगारांसाठी तुम्ही त्यांचे प्रश्नही सोडवलेले आहेत, पण कुठेतरी कामगार हा मतदान का करत नाही असं का आरोप आहे?
असं आहे, कामगारांची कामगार म्हणून ओळख जशी आहे तशी एखाद्या तो जातीचा प्रमुख असतो म्हणून जात म्हणून ओळख आहे, धर्म म्हणून ओळख आहे, भाषा म्हणून ओळख आहे आणि कुठली ओळख कामगार महत्वाची समजतात. आज वातावरण जे आहे ते जात धर्म यांनी ग्रासलेलं असल्यामुळे कामगारांवर त्यांचा प्रभाव आहे आणि म्हणून कामगार म्हणून ते मतदान करू शकत नाहीत किंवा करण्याची त्यांना इच्छा होत नाही. हा खरा आमचा अडचणीचा प्रश्न आहे. याच्यावर मात कसे करायची याच्या संदर्भात आमचे विचार चालू आहे.
भारतात पुन्हा एकदा कम्युनिस्टांचं सरकार येऊ शकतं?
भारतात कधीच कम्युनिस्टांचं सरकार नव्हतं, परंतु कम्युनिस्ट विचारांच्या दबावाखाली सरकार येईल याची मला खात्री आहे.
तरुणांना काय आव्हान करा?
असं आहे, तरुणांनी आपल्याला काय पाहिजे याची निश्चित भूमिका घेतली पाहिजे. करिअरिस्ट म्हणजे स्वतःचा व्यक्तिगत विकासाचा विचार करायचा का समाजाचा विकास करायचा? समाजाचा विकास आणि व्यक्तीचा विकास याच्यामध्ये द्वंद्व जे आहे ते दूर करण्यासाठी तरुणांनी प्रयत्न केला पाहिजे असं मत आहे. म्हणजे व्यक्तीचा विकास झाला पाहिजे आणि समाजाचाही विकास झाला पाहिजे, त्याशिवाय व्यक्तीचा विकास अर्धवट राहील आणि समाजाचा विकास ही अर्धवट राहील असं माझं मत आहे.
निश्चितच आपल्यासोबत कांगो सर होते, त्यांनी आपला अमूल्य वेळ देऊन सांगितलं की कम्युनिस्टांचं विचारसरणी ही निश्चितच तरुणांनी स्वीकारली पाहिजे.